नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरच्याचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा बनवण्यासाठी मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेत, याची देठं काढून घेतलेत मी, थोडीशी कोथिंबीर, जिरं, लसूण आणि चवीनुसार मीठ. इथं गॅसवरती एक पॅन ठेवलाय, त्या पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरती आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजले ना, त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि लसूण पण टाकून घेऊया आणि जिरे पण यामध्येच टाकायचेत आपल्याला आणि थोडंसं तेल टाकून घेऊया. अगदी 1 ते 2 चमच एवढं तेल टाकायचं आहे आपल्याला नाश्त्याच्या चमचनी. आणि याला चांगलं मीडियम गॅसवरती भाजून घेऊया आपण. हे सर्व चांगलं भाजल्यानंतर गॅस बंद करून घेऊया आपण आणि हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला मिक्सरमध्ये काढायचं असेल ना तर हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही असं खलबत्त्यामध्ये वगैरे वाटत असेल ना, असं गरमच टाकायचं आहे. गरम टाकल्याने एकदम लवकर वाटतं हे. मग अशा एका छोट्याशा खलबत्त्यामध्ये टाकलंय मी, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय आणि वरतून कोथिंबीर पण टाकली आहे. आणि याला आता आपण वाटून घेऊया चांगलं. याला तुम्ही खरडा किंवा ठेचा काहीही म्हणू शकता. हे बघा, थोडंसं असं मोठं मोठंच वाटून घेतलंय मी. बघा किती छान ठेचा तयार झालाय. हा ठेचा तुम्ही दहीसोबत पण खाऊ शकता. दही, हा ठेचा आणि एकदम शिळी भाकर ज्वारीची खूपच भन्नाट लागते. तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.